शिरोळ तालुक्यातील औरवाड येथील जनता मेडिकल येथे थांबलेल्या सिमेंट वाहतूक करणाऱ्या आयशर ट्रकला स्प्लेंडर मोटरसायकल स्वारांना पाठीमागून बाजूनं जोरदार धडक दिल्यानं झालेल्या अपघातात मोटरसायकल स्वार किरण सिद्धाप्पा नाईक, राहणार नृसिंहवाडी, वय सव्वीस, हा जागीच ठार झाला असून दोघीजण गंभीर जखमी झाल्याची घटना सोमवारी रात्री दहा वाजण्याच्या सुमारास घडली आहे. याबाबत मिळालेली माहिती अशी की औरवाड येथील जनता मेडिकलजवळ सिमेंट दुकानात आयशर ट्रकमधील सिमेंट उतरवण्याचं काम सुरू होतं. यावेळी अचानक मागून आलेल्या स्प्लेंडर मोटरसायकलस्वार किरण सिद्धप्पा नाईक यांना आयशर ट्रकला मागून धडक दिल्यानं तो जागीच ठार झाला व सिमेंट उतरवणारे दोन कामगार गंभीर स्वरूपात जखमी झाल्याची माहिती मिळाली आहे. यावेळी गंभीर जखमी झालेल्या कामगारांना तातडीनं खासगी रुग्णालयात उपचारासाठी दाखल करण्यात आलं असून त्यातील एकाची प्रकृती चिंताजनक असल्याचं समजतं. मराठी एस न्यूजसाठी कुरुंदवाडहून संदीप अडसूळ.